हे पाय, आमची सोनदीदी मला बदमाश म्हणा लागली म्हणलं.
लाईक कर बे, सबस्क्राईब कर.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला म्हणते काय म्हणते ते करा. तर असं तिले मी सांगितलं बरं, तरी ते म्हणते मी सांगितलंच नाही म्हणते.
<laughs>
तू असं म्हणायला जमत नाही ते. आता इले कोण सांगावं या सोनू दिदीले?
मी सांगतो.
आणि आमची आजी पा नुसते झोपाचे कामं, बम हिंडून येते गावातून, पा कशी लोईली ते. ओय निंबुडे, माई जागा घेतली म्हणलं, लक्षात ठेवजो.
पाणी
काय असं आहे जो आलं पाणी आलं का म्हणजे आपण काय म्हणतो आणि काय ऐकू दिले.
आणि
कशी आहे गोपाल आपली आजी? आणि हे आमचा गोपाल आज खूप दुःखात आहे, आमच्यासाठी खूप म दुःखाची गोष्ट आहे, कारण आमचा गोपाल आज जेवला नाही आहे ना रे.
काही कपडे कपडे आणले काही बाबा काही आणले काही नाही.
त्याच्या आईनं आज त्याला जेवायलाच नाही दिलं. खूप आगाऊपणा करते, आगाऊ धंदे आहे याच्या अंगात भरून. बस एवढं इच्छा काय आहे, लहान लेकरापेक्षा निपटार आहे म्हणले. बद बद झोडपे खाते पण तरी याला अक्कल येत नाही.
समजने वाले को इशाराच कॉपी,
काय समजने वाले का इशारा काफी आहे. याचा अर्थ तुम्ही समजू शकता किती या टम आहे म्हणून गोपाल.
समजने वाले को इशाराच कमी आहे.
हे पाहून घ्या, तोंड पाहून घ्या जवळून कसं आहे तर.
चांगलं असतं बे.
हम्म. सलमान खान सारखा दिसते म्हणलं आमचा गोपाल, एकदम हिरो, गोरा गोरा पान, सलमान सारख.
तुमच्या त्या पोऱ्या पाहिजे माझ्या
पोऱ्या पाहिजे म्हणते आहे त्याच्याकडे, पोऱ्यात दिसते त्याले.
आता झोडपलं त्याले तरी काय म्हणते म्हणते म्हणे मी मी कशी म्हणले म्हणते लेल्या पोऱ्या पोऱ्या करते.
अरे हो ना, तर नुसतं पोऱ्या पोऱ्या करते, पोऱ्या पाय म्या झालंय. याले चंदलं पाहिजे एखाद्या दिवशी बस स्टॉपवर.
हिंमत नाही कोणाची हात लावायची.
तू छेड नाही एखाद्या पोरीले, मीच छेडतो पहिले, म्हणतो चंदतो तुले. हो ना, तर तुले कायले पाहिजे बे?
हे का
तू तुलेच घे ना.
ये चल बाप्पा, चल चला. दुर्गा देवीची शपथ घातली, याच्यापाशी शंभर रुपये आहे हा, याच्याशी शंभर रुपये आहे.
का का काही सांगते,
याले म्हणलं चल गुपचूप खाऊन येतो, माय पैसेच नाही म्हणते आता. आणि पहिले काय म्हणे, मायच पैसे होय म्हणे.
काही म्हणता का? फक्त माझ्या शंभर रुपये हाय,
आणि आता हाय हाय ते लोकांचे आहे, म्हणजे लोकांनी ठेवायला दिले.
तुम्ही ते माया नाही
कोणाचे आहे मग ते?
मायच म्या म्हणलं त्यांनी चला म्हणून.
हाय असं आहे. येर गिरकीट आहे, लगेच म्हणते मायच होय मायच नव्हे.
हे पा तुम्हाला दाखवतो. हे बा
शंभर रुपयावरून गेलो आम्ही, नाचुकल्या शंभर रुपयावरून गेलो म्हणते आम्ही.
काय ना बे, पाय हे बाय, असली असली छप्पन राहते.
अरे असे शंभर रुपये आमच्यावरचे किती गेले खिशातून मग. आणि तुझे मन पाहिलं किती हलकट आहे तू, आता नाही पाहिजे ओसूच्या.
हे घे,
ते बाबाला सांगतो व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून. हे बा, हे एवढं म्हणलं हे आहे म्हणलं चिंगूस वाहनाचं, याचं मन लय कमजोर आहे.
हे बा
बलभाऊ ऐकून घ्या वहिनी, हे लय बदमाश आहे, चिंकूस आहे. मनच पाहिलं याचं तर एवढं म्हणजे माईन होयच म्हणते पैसे.
मग होयच नाही तुम्ही काय करू?
मग आहे डबल आहे तेच. आणि आत्ताच काय म्हणे याच्या आधी मायच होय.
अबे नाही होय होय बाबा घरी माय नाही होय.
काय तुम्हाला म्हणते आबे वहिनी आणि बलभाऊ हे
काही सांगते,
बाय आत्ताच म्हणलं ना, आत्ता म्हणलं की नाही मग आत्ताच म्हणलं हे ना.
काही सांगता का?
अरे बापरे, राहू दे, माझ्या डोक्याला खराब नको करू. मी आत्ताच एक घंटा ना भांग लागला मला काढायला, केस खराब झाले माहित, केस खराब झाले म्हणून सुधे नाही म्हणून तर भांग लागला एक घंटा.
हम्म इतकी सुद्धा आहे का? तुला बघ माझ केस मस्त आहे. पा आपली कटिंग कशी आहे?
टकली आहे टकली,
समजने वाले का इशाज कॉफी.
ढेबरा आहे तू.
बेटा, बाप तो बापीच रहता है.
बाप होय म्हणते, छटाकलं टिल्लू आहे एवढं जण बाप होय म्हणते. नाही नाही, आता येले आता झोडपे मारा.
चला, तुमची बॉडी काढा, मी बॉडी काढतो.
बावडीचं काय घेणं तरी बे, आजकाल बावडीले महत्व नाही आहे.
काढा ना, समजने वाले को इशाराच कॉपी जमता है क्या हमको?
एका झोडप्यात आडवं पाडतील लोक. आता बावडी फावडी तिथं गेला, आता ते ढेबरं पाय किती मोठं दिसू लागलं. बावडी पा गोपालची, स्टील बावडी म्हणते, स्टील बावडी.
काढू का?
बेंडकी काढू का रे गोपाल तुझी बेंडकी?
हट.
आता जी काढतो ना, पाहतो किती बावडी दिसते मग अख्खी.
नाही नाही नाही.
याची बावडी आहे लय बावडी बावडी करायची असं धरा खचकन ओढा, अख्खी ते बेंडकीच बाहेर येते, मग समजते बावडी किती आहे. ओढूच देत नाही कोणी, फाटते ना मग. गोपालचीच पहिले फाटते. हे बा आमची आजी बा कशी झोपली पा, अशी अशी तोंड काढून बाहेर उभी पा.
<laughs>
अरे कशी
अरे तसं म्हातारपणी तसं.
काय म्हणलं? काय नाही म्हातारपणी याच्या कशा आणि किती म्हातारपाय आहे आमच्या गावात, तसंच नाही आहे कोणाचं.
हो हो नाही असं कोणत्या नाही मी मी तशीच करते अशी.
मग
शैक्षणिक
आणि मग
तू जास्त काढतं म्हणलं. आता पाय बरं, आता पाय बरं, नॅचरल किती बरोबर आहे आता.
आणि मग दात नाही ना लेकाच्या. हा, एक दात नाही.
मग आता बरोबर आहे ना, अशी नाही राहत.
दाखव आजी, दात आहे का तुले?
काहीच नाही दिले.
हा, या काही नाही.
पायच्या तोंडात गुफा आहे म्हणलं, दाखव.
हा.
याच्यात याच्यात म्हणलं मोठमोठे शिपाई गेले होते खजाना लुटाले, आलेच नाही वापस, डायरेक्ट टॉयलेटमध्ये निघाले.
हा, एवढे.
आजी किती हमारे वाले को इशाराच कॉपी.
बा जबरदस्त नजारा, जबरदस्त नजारा, एकदम मस्त आभाळी वातावरण आलं. इकडून पाणी जरा जरा यायला लागलं ना आमचं आलं पा. झाड किती सुंदर दिसायला लागलं.
ए बाबू, अरे सतीश, तिथं याचं असं एवढं असं कावेल होता रे, खाली पडला.
काय आणला माया सोन दिदीनं, तू तर आणतच नाही. तर आपल्या घरी कोणीच नाही आहात म्हणून आपण आता इथंच व्हिडिओ एंड करतो. आपला घरी फक्त हे आहे का डोकं खराब करायला फक्त.
मी आहेच नाही वाटते.
व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
कमेंट भी करा. यू समझने वाले को इशाराच कॉपी.
आणि जर होता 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 होस तर तुम्हाला झालं येणं तर येले कानपट्टीतही मारायला येता मग.
काय?
समझने वाले का इशारा कॉपी.
आहे
बाप तो बाप रहेगा बेटा, नहीं तो घर के आके मारूंगा.
आता याला कोण सांगा, बाप बापच असते काय, माय थोडी बनणार आहे ते काही लगा. माय माय रे की बाप बाप बरे का. आणि टकलं टकलं bye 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 bye.
चला मग, बाय bye, उद्या भेटू.